नमस्कार शेतकरी, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आपण भुईमुगच्या शेंगा काढलेल्या आहे मित्रांनो, तर आपण शिजवायला ठेवून दिलेले आहे. पाहू शकता, पूर्ण भोगणामध्ये आपण शिजवायला ठेवून दिलेले आहे. आणि आणखी बारीक जे शेंगा आहे ते बाकी आहे आपले काढायचे. हे फक्त आपण जे मोठले शेंगा होते, पाहू एका दाण्यात तीन दाणे निघतात. तर मग मित्रांनो, ही मोठे शेंगा ते याला याच्यात कधी कधी तीन ते चार दाणे पण असतात, काही पाच पण असतात. तर मित्रांनो, असे तीन तर फिक्स असतात आणि काही चार पण असतात. तर पाहू शकता तुम्हाला चार दाणे आहेत त्याच्यात, एक दोन तीन चार, याच्यात चार दाणे मित्रांनो तुम्हाला दाखवतो. त्याच्यात त्यात चार दाणे निघतात की नाही पाहू शकता मित्रांनो, चार दाणे, एक दोन तीन चार दाणे. असे हे लाल शेंगा असतात मित्रांनो. आणि जे लहान शेंगा असतात त्यांना दोनच शेंगा राहतात आणि त्यांना दोनच दाणे असतात. ते हे येते याच्यात काही ते पण आहेत मिक्स हो एकाच ठिकाणी पेरल्यामुळे त्याच्यात ते पण आहेत मित्रांनो, दोन दाणेवाले पण आहेत. जास्त म्हणजे जास्त तीन तीन ते चार दाणेवाले जास्त असतात, कारण की ही शेंग वेगळी असते, ही थोडी मोठी शेंग असते. याला लाल लाल शेंगदाणे म्हणतात त्याच्यात, म्हणून त्यांना आपण लाल शेंगदाणे असे म म्हणतो. हे आपण पहिले काढले गेलेले, जेणेकरून ते पावसामुळे खराब जा होत होते मित्रांनो, म्हणून असे त्याचे लाल दाणे निघतात आणि म्हणून आपण हे लवकर काढून घेतले. आणखी जे लहान भुईमुग आहे, हे जे लहान शेंगा आहे ते बाकीत काढ काढायचं. ही अशी पद्धती पद्धतीने आहेत ते लहान शेंगा, ते काढायचे अजून बाकी मित्रांनो. हे आपण फक्त आता काढून घेतले लवकर आणि असं मस्तपैकी चुलावरती शिजवायला ठेवून दिलं आणि असं शिजून खायला खूप छान लागतं मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता आपल्या बाफलेल्या शेंगा, शिजवलेल्या शेंगा तुम्ही पाहू शकता, मस्त चुलीवर बाफून घेतल्या आणि अशा पद्धतीने आपण खातो, खूप टेस्टी लागतं मित्रांनो. Tata bye bye.